फाशी. हर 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 हर.
न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. अकोला येथील अत्याचाराच्या निषेधार्थ घाटंजीतील सकल हिंदू समाजातर्फे तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. घाटंजीमध्ये काल दिनांक 16/9/2025 रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने पोलीस स्टेशन चौक घाटंजीपासून तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. अकोला शहरातील गुलजारपुरा भागात भटक्या विमुक्त भोई समाजातील गरीब कुटुंबातील 15 वर्षाच्या अल्पवयीन बालिकेवर तोहीर खान समीर खान नामक गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या व्यक्तीने तिचे घरचे घरातील लोक गणेश विसर्जनासाठी गेल्याचे पाहून तिच्यावर पाशवी अत्याचार केल्याची घटना 7/9/2025 रोजी घडली आणि तो आरोपी हा अत्याचार करून फरार होता. त्याला पोलीस प्रशासनाने संपूर्ण यंत्रणा लावून 12/9/2025 रोजी इंदोर येथे ताब्यात घेतले. हा आरोपी याआधी देखील 10 वर्षाच्या मुलीवर बलात्कार प्रकरणी जेलमध्ये जाऊन आला आहे व बाहेर आल्यानंतर काही काळातच त्या आरोपीने आणखी तोच प्रकार केलेला आहे. तरीही सदर प्रकरणाचा खटला जलदगती न्यायालयात चालवला जावा. त्याचप्रमाणे या खटल्यासाठी ज्येष्ठ अनुभवी वकिलांची निवड शासनातर्फे केली जावी. तसेच सदर आरोपीला कठोरात कठोर शिक्षा फाशी दिली जावी. अशा विकृत प्रवृत्ती समाजात तयार झाले आहे, ज्या अल्पवयीन मुलींना सुद्धा सोडत नाही, याचा बंदोबस्त करायला हवा. या अशा विकृत प्रवृत्तींना रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कडक आणि कठोर कायदे विधिमंडळात केले पाहिजे आणि त्याची अंमलबजावणीसुद्धा तेवढीच काटेकोरपणे केली पाहिजे, अशी मागणी व विनंती सकल हिंदू समाज घाटंजीच्या वतीने महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या धडक मोर्चामध्ये घाटंजीतील अनेक सामाजिक कार्यकर्ते सहभागी होते. तसेच भोई समाज बहुसंख्येने उपस्थित होते.
आणि माझी मुलगी, माझी बहीण, माझी आई शिकार होईल आणि हे नक्की होईल. जोपर्यंत आपण ह्या नराधमांच्या खिलाफ आवाज उठवणार नाही, आपले पूर्ण समाज बांधवांनी आवाज उठवणार नाही, हे नराधम हे करतच राहणार. आज तिथे केलं, मुंबई मोठ्या मेट्रो सिटीत तर हे चालते, आज तिथे झालं, तिथून तो नराधम इथे यायला वेळ लागणार नाही. आणि
तर माझ्या विचारात येते का कुठलीही फाशी नको, कुठलीही उमर कैद नको, थेट तलवार हातात घेऊन भर रस्त्यात छाटलं पाहिजे अशा. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
एकत्र या, संघटित व्हा. हे असे नेहमी चालत राहणार आहे. हे अशी घटना झालीच नाही पाहिजे. सगळ्यांनी खबरदारी घेण्याची जरुरी आहे. आणि आम्ही शिवसैनिक, शिवसेना यांच्या सोबत आहोत. त्याला फाशी झालीच पाहिजे. या फाशीच्या जरी धाकाने देणं करणार नाही असे मित्र.
मध्ये होऊ शकते, कुठे होऊ शकते. आणि म्हणून अशी घटना घडू नये, असे नराधम तयार होऊ नये. त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे, शिक्षा झालीच पाहिजे.
राज्य सरकारने कठोर कायदे विधिमंडळात झाले पाहिजे आणि ही केस फास्ट ट्रॅक मध्ये चालली पाहिजे, जलद गती न्यायालयात चालली पाहिजे आणि त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. आपण 10 लोक जरी एकत्रित आलो आहोत, ही मोठी गोष्ट आहे. काय टेन्शन घेऊ नका. माझं आयुष्य मोर्चे करण्यात चाललंय, माझं आयुष्य लोकांच्या प्रश्नाला संघर्ष करण्यात चाललाय. मला माहित आहे तीच लोक येतात ज्याचं जळते फक्त त्यालाच कळते.
आपल्या आजही आपल्या समाजातल्या मुली, बहिणी, आपल्या आई सुरक्षित नाहीये. अशा माणसाला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. आम्हाला आरक्षणापेक्षा जर सुरक्षा दिली तर आज समाजातली मुलगी मोठ्या मोकळ्या श्वासाने जगू शकेल. मी अशी शासनाला विनंती करते की अशा मानवाला फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
जे 7 सप्टेंबर रोजी अकोला इथे शहरामध्ये जी भयंकर घटना झालेली आहे, भोई समाजाच्या 15 वर्षाच्या मुलीवर एका तोहीर खान समीर खान नावाच्या नराधमाने गणपती विसर्जनाला त्याच्या घरचे गेले असता त्या संधीचा लाभ म्हणजे संधी पाहत तिच्यावर अमानुषपणे बलात्कार केलेला आहे. आणि तो बलात्कारच नाही तर तो चीरहरण झालेला आहे तिचं, त्या चिमुकल्या मुलीचं. आणि त्याच्याबद्दल आमच्या मनातल्या ज्या वेदना आहे त्या इथे एका प्रतिक्रियेच्या रूपातून सांगताच येत नाही. तरीही त्या मुलीने तिचा जीव वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केला होता, पण तो प्रयत्न तिचा कुणी ऐकला नाही, तिचा आवाज कुणी ऐकत नव्हते. तरी तिचा मानलेला जो भाऊ होता तो तिला वाचवण्यासाठी गेला होता, परंतु त्या नराधमाने त्याला धारधार शस्त्राने त्याच्यावर वार करून त्याला घायल केलं व त्या मुलीवर वारंवार अमानुषपणे अत्याचार केला. त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही इथे तहसील कार्यालयामध्ये, घाटंजी तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी तहसीलदार साहेबांकडे आलो आहोत. आणि मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती की त्याला कठोरात कठोरात फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कारण फाशीची शिक्षा होण्याचं कारण एकच की तो हा अकोल्यातला पहिला प्रकार नाही, तर त्यांनी काही काळापूर्वी फक्त 9 ते 10 वर्षाच्या मुलीवर हाच अत्याचार केलेला होता आणि त्याला सजा झाली होती. तो 6 महिन्याची सजा काटून वापिस आला, त्याला जामीन मिळाला. जामीन सर्वांचा अधिकार आहे, त्याचा आहे, आपला आहे, सर्वांचा आहे. पण त्याला जामीन मिळाल्याच्या नंतर त्याला हा दुसरी मुलगी आहे ती त्याची शिकार झाली आणि त्याला आणखी
समजा सजा झाली आणि तो बाहेर आला तर माझी बहीण, तुमची बहीण, कुणाचीही लेक, एक छोटीशी मुलगी, आता तो ते 15 वर्षावरून 9 वर्ष नाही सोडत आहे, उद्या 3 वर्षाची 4 वर्षाची मुली असू शकते आणि तिच्यावर तो अत्याचार होऊ शकते. तरी मुख्यमंत्री साहेबांना एवढीच आग्रहाची विनंती करतो की त्या नराधमावर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर जे बदलापूरमध्ये घडलं, हैदराबादमध्ये घडलं, तो प्रकारही तुम्ही घडवून आणला तरी जनता त्याच्यात तुमचा म्हणजे सत्कारच करेल, एवढंच.
व्यक्तीला जगामध्ये राहण्याची सुद्धा जागा द्यायला नाही पाहिजे, याची चुकी आपली आहे. कारण आपण हर एक छोट्या छोट्या या घटना घडते त्यावेळेस आपण आपले डोळे बंद करतो आणि ही दुसऱ्याची मुलगी आहे या दृष्टिकोनाने पाहतो. ते दृष्टिकोन आपल्या सर्व लोकांनी बदलवायला पाहिजे आणि ती माझी मुलगी आहे ही म्हणूनच भावना ठेवायला पाहिजे आणि अशा नराधमाला हर चौकात चिरून टाकायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
नारी शक्तीचा, नारी शक्तीचा.
हे काहीच ठेवायला नाही पाहिजे, एका स्त्रियांना ठेवायला नाही.
अशा राक्षसी अवतारामुळे आज आपल्या घरातील महिला सुरक्षित नाहीये आणि न्याय मिळवण्यासाठी आपल्या महिलांना न्याय मिळवण्यासाठी जर आपल्याला अशा मोर्चामध्ये उतरावं लागत असेल तर आपल्या न्यायपालिकेने यावर चांगले कायदे काढून नराधमाला चांगली फाशीची शिक्षा द्यायलाच पाहिजे.
मूल मंत्र दिला, जगा आणि जगू द्या. आपण कोणाचे शोषण करत नाही, पण आपलं शोषण केलं तर आम्हीही सहन करणार नाही, असं नीरज मन्ने यांच्या माध्यमातून दिसून आलं आणि आम्ही त्यांच्या हाकेला धाव देत आज आम्ही इथं उपस्थित झालो. पण पुन्हा पुन्हा असे काही घटक जर अन्याय करत असले तर नक्कीच आम्हाला कुठेही आवाज द्या, आम्ही तुमच्या सोबत राहील आणि तुमच्या लढाईत आम्ही सोबत लढा देत तुमच्या खांद्याला खांदा लावून उभा राहील. जय महाराष्ट्र, जय.